मनोज जरांगे पाटील यांचीही कुणबी नोंद सापडली. मनोज जरांगे पाटील यांना कुणबी दाखला मिळण्याचा मार्ग मोकळा. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची देखील आता सापडलेली आहे. शिरूरच्या तहसील कार्यालयामध्ये मोडी लिपीमध्ये ही नोंद आढळून आली आहे. मोडी लिपी संशोधन करणारे पथकात शिरूर दौऱ्यावर होत, त्या दरम्यान त्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबियातील व्यक्ती देखील कुणबी असल्याचा पुरावा आढळून आलेला आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यांचे वडील देखील आज शिरूर तहसील कार्यालयामध्ये हजर होते. नोंद मिळाल्याची माहिती अधिकाऱ्याकडून त्यांना देण्यात आली आहे. काय म्हणतात शिरूर तहसील मधील अधिकारी, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज उपअभि उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शिरूर या ठिकाणी मोडीचं रेकॉर्ड आज सर्च करण्यात आलं. मराठवाड्याचे कमिशनर अर्दड सर यांच्या सूचनेनुसार हे रेकॉर्ड आपण पुन्हा एकदा तपासणी करतोय. आदरणीय पाटील सर, आदरणीय जरांगे पाटील यांचे पिताश्री घोडके, डॉक्टर घोडके साहेब आणि उपस्थित सर्व बांधव, पत्रकार बांधव, आज रेकॉर्ड आपण इथं सर्च केलं आहे. जे जे मोडी लिपीतलं रेकॉर्ड होतं आणि जे कर्मचाऱ्यांच्या आत्तापर्यंत हाती नाही लागलं ते आपण रेकॉर्ड शोधलं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात खास बाब म्हणजे आज मातोरीचं रेकॉर्ड आपल्याला सापडलं. हे रेकॉर्ड सापडलं असताना याच्यात जवळपास सत्तरपेक्षा जास्त घरांच्या नोंदी कुणबी अशा आपल्याला आढळून आल्यात. मातोरीच्या शेजारचं बोरगाव वगैरे जे काही दोन तीन गावं आहेत ते रेकॉर्ड आज आम्ही बघितलं आणि ज्या नोंदी कमी होत्या ते रेकॉर्ड आम्हाला परत एकदा नव्याने ते सापडलं. त्यामुळे ही शोध मोहीम चालू आहे, चालू राहणार आहे आणि ते जास्तीत जास्त आपण ते आपण जनतेसमोर आपण आणणार आहोत. याच्यामध्ये हे सगळं मोडी लिपीत असल्यामुळं ऐंशीच्या अठराशे ऐंशीच्या दरम्यानच्या त्या नोंदी असल्यामुळं थोडं किचकट आहे. त्या कागदपत्रांचे तुकडे पडत आहेत. त्यामुळं कर्मचाऱ्यांचे काही प्रशिक्षण मोडीचं नसल्यामुळं त्यांना ते समजत नाही. त्यामुळं परत एकदा आम्ही आदरणीय पाटील सर, आम्ही आपण सगळ्यांच्या सहकार्याने परत एकदा आपण ते रेकॉर्ड फेरतपासणी करतो.
आज दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी नमुना नंबर तेहतीस चौतीस कुणबी नोंदीबाबत श्री जरांगे पाटील साहेबांचे वडील शिरूर कार उपाध्यक्ष म्हणून शिरूर कासार कार्यालयात उप उपस्थित झाले आणि त्यांच्या समक्ष आज तालुक्यातील चार गावांची फेरतपासणी करण्यात आली. त्यात मातोरी गावांचे एकूण सत्तर गावांच्या नोंदी सत्तर नोंदी आढळून आल्या आहेत.